Hi, good morning.
पण आले ना.
अरे, फास्ट आली ट्रेन? नाही रे, इकडे ना आली. सो नेहमीप्रमाणे आमचे जो मित्र आहे, आमचा जो ग्रुप आहे, जुना ग्रुप, सो आम्ही लोक निघालो पिकनिकसाठी आणि खूप वर्षानंतर बरेच दिवस झाले लोक मागे लागले, चला जाऊया.
आले, इकडे आले,
सो आता आम्ही निघतोय बदलापूरला. सो आमची गाडीचं ट्रे ट्रेनचं टा टायमिंग सेवन फोर्टी सिक्स आहे. सो आम्ही प्लॅटफॉर्मला आम्ही आलेलो आहोत. सो ट्रेनचा टायमिंग आमचा सेवन फोर्टी सिक्स आहे. अं, थोड्या वेळात गाडी येणारच आहे ट्रेन. सो आणि आम्ही निघणार आहोत. आमचे सर्व मित्र या ठिकाणी आलेले आहेत.
सगळे आले.
सर्व मित्र आम्ही आमचे बाजू आहे. हो गुरु साहेब, हो गुरु साहेब, या ठिकाणी भूषण आहे, गुरु साहेब आहेत. हमारे सरजी यहाँ पे खडे. हे इकडे तू पण आम्ही आलेलो आहोत आणि आता पुढे काही आमचे जे मित्र आहेत ते सो पुढे I think डोंबिवलीला आहेत, ते तिकडनं डोंबिवलीवरनं चढणार आणि पुढे आम्ही बदलापूरला उतरणार आणि बदला बदलापूरवरनं पुढचा जो आमचा रिसॉर्ट आहे, हे रिसॉर्टचं नाव काय रे आपल्या?
आयुष.
आयुष. सो आयुष आमचा हा रिसॉर्ट असणार आहे. आम्ही तिथून रिक्षाने पुढे आयुष या रिसॉर्टला आम्ही जाणार आहोत.
जो ऑर्गनायझर आहे त्याला बदलापूर रिसॉर्टचं नाव माहिती.
<laughs> तर पुढचं जे काय असेल मी प्रवास मी तुम्हाला कशा पद्धतीमध्ये प्रकारे मी तुम्हाला सो मी दाखवेल.
हा, बोल बोल.
बदलापूर.
सो <laughs> गाडी आम्हाला भेटलेली आहे आणि गर्दी भरपूर आहे, बसायला तर कुठे जागा नाही आहे.
हो, नवीन मोबाईल घेतला.
सो हे सर्व स्टँड आम्ही लोक पूर्ण स्टँडिंग आहोत. अं, आमचे जे बाकीचे जे काही फंटर आहेत, म्हणजे आमचे फ्रेंड्स आहेत, ते डोंबू डोंबिवलीला चढणार ते लोक.
अरे काय ऑर्गनायझर आहे त्या ऑर्गनायझरला ऑर्गनायझरला काही माहित नाही हा, डोंबिवलीला काय आपला स्पॉट काय, कुठे
डोंबिवली सॉरी, हे ऑर्गनायझर मी नाहीये. नाही, मला कोण कुठे
आज आज त्याला रिलॅक्स
जायचंय, किती
चढणार आहे मला काही माहित नाही.
आहे, आज त्याला रिलॅक्स करायला दिलंय,
अं,
ओके ओके.
त्याला पूर्ण एन्जॉय करायचा आज.
सो फायनली आम्ही बदलापूर या स्टेशनला उतरलेलो आहोत आणि इथून मग पुढे आम्ही स्वतः आम्हाला म्हणजे भूक लागलेली आहे. सो आम्ही नाश्ता वगैरे करणार आहोत. नाश्ता वगैरे करून नंतरला मग इथून I think माझ्या मते ए अरे आता आता काय पैशाचं हे करताय? दिलीपभाई कुठे गेले? हो दिलीपभाई, पळू नका ना. तो आम्हाला ॲक्च्युली एक तर भूक लागलेली आहे आणि या लोकांची इथं शॉपिंग चालू आहे स- पहाटे सकाळी सकाळी. काय घेतात काय माहिती नाही, भाजी वगैरे घेतात.
त्या पण
भूषणला काम धंदे नाही. इथं आमचे जे सावंत साहेब आहेत, सगळे त्यांनी भाजी घ्यायला लागलेत.
हे रे, शंभर रुपये काकडी.
अरे
आम्हाला ॲक्च्युली भुका लागलेत, आम्हाला चहा कॉफी घ्यायची आहे, नाश्ता करायचा आहे. त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. त्यांचं काय चाललंय का माहीत नाही आहे. हे बघा हे, आणि त्यामध्ये आहे आमचे गुरव साहेब, हे काय करायलाच मागत आणि काय बोलत पण नाही आहेत. गणेश सेठ या ठिकाणी गणेश सेठ पण आलेले आमच्या बरोबर खूप दिवसात. योग्या. सो आम्हाला आता चहा प्यायची म्हणून आम्हाला स्टेशनच्या बाहेर येवले चहावाला होता म्हणून आम्ही तिकडे आलेलो चहा प्यायला. सर्वजण चहा घेत आहेत.
एक बिस्किट तरी तू मागू शकतो भूषण, एक बिस्किट घे. काय रे सागर, भूषण, बिस्किट घे.
काय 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 काय
माझ्याकडे नाही काय हा?
ये योग्या, योग्या कुठे गेला? योग्या दिसत नाहीये. योग्या, हा योग्याला बिल भरायचं बाबा.
तू बोलतो पैसे नंतर दे.
काय अरे क्या यार, ठेवलाय काय हो?
पकडून
पकडून ठेवला मग तू.
ब्रिज मुले ना, जो नवीन ब्रिज केलाय ना, हा
ही मोठी नदी आहे ना, ही बघ, ही कुठली उल्हास नदी ना कुठली?
कुठली नदी आहे का माहित नाही मला.
अरे दोघं साईडने पाणी भरतो.
हा हा नवीन ब्रिज चालू केलाय आता.
अरे हा नवीन आहे, तो नवीन आहे.
तो तो बाजूचा नवीन आहे, हा जुना आहे साहेब.
हाईट हाईट त्यांनी वाढवली नाही रे थोडी.
कोणी?
आहे सेम आहे.
अरे मस्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपला मस्त हे केले स्टॅच्यू छत्रपती शिवाजी महाराज. सो आम्ही आता निघालो. आम्ही स्टेशनवरनं नाश्ता वगैरे केलेला आहे. त्यानंतरला काही आमचे जे मित्र त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यांनी मेडिकलमधनं औषधं वगैरे पण घेतलेले आहेत. सो आता आम्ही गाडीमध्ये बसून आम्ही, मी आहे, दिलीप आहे, गुरव साहेब आहेत, योगेश आहे, हमारी गुप्ताजी आहे, राजूभाई आहे आणि आम्ही गाडीमध्ये बसून सो आता आम्ही फार्म हाऊस आयुष म्हणून फार्म हाऊस आहे बारवी डॅमला, त्या ठिकाणी आम्ही लोक निघालो आहोत. आणि पाऊस तर नाही आहे पण पावसाचं वातावरण आहे, पण खूप छान क्लायमेट वगैरे खूप छान आहे, व्यवस्थित आहे, ऊन वगैरे नाही आहे.
आगे
सो आम्हाला जवळजवळ अर्धा तास तरी लागेल पोचण्यासाठी I think. बघूया किती वेळ लागतोय तो.
कितने लोग ना वो हिसाब से उसको ना
आणि आमच्यावरती आमचे भाऊ आहेत. भाऊ, तुमचं नाव काय बोललात?
बहुत गर्दी हो गई.
प्रमोद साळवी.
प्रमोद साळवी म्हणून आहेत ते. सो आमच्याबरोबर ते आहेत आणि ते आम्हाला आता घेऊन जाणार आहेत.
तीन चार ग्रुप साथ में लिए थे.
आणि सो I think नंतर येताना पण ते आम्हाला, तुम्हीच येणार आहेत ना भाऊ?
हो हो.
ओके, तेच येणार आहेत आम्हाला.
मैनेजमेंट उन लोगों से हुआ है वो कैसा भी
आणि अजून बघूया किती वेळ लागतोय तो. का माहित नाही, तो आता भूषणलाच माहिती आहे. सो मित्रांनो खूप छान आहे, म्हणजे एकदम चारी बाजूला हिरवगार असं, म्हणजे रान माल खूप सुंदर आहे. आणि आम्ही त्या तो निघालो आहोत मस्त. आणि I think पुढे बारबी डॅम आहे आणि बारबी डॅमच्या बाजूलाच आमचं जो फार्म हाऊस आहे आयुष म्हणून, बारबी डॅमच्या बाजूलाच आहे. सो
ते पुढचं.
सो मित्रांनो मी तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलो. दरवर्षी प्रमाणे आमच्यामध्ये आमचा एक असा मित्र आहे आणि तो फोटोग्राफर आहे.
फोटोग्राफर आमचे बोल ना, माननीय माननीय बोल ना काहीतरी.
आणि हा ना वेट, सो तो मित्र आमच्या या पिकनिकला येऊ शकला नाहीये कारण की त्याची ऑर्डर होती आणि ते खूप फेमस असे खूप मोठे फोटोग्राफर आहेत ते. आणि ते दरवर्षी त्यांचं एक चॅनल पण आहे गावाकडच्या वाटा म्हणून.
गावाकडच्या वाटा.
सो आज ते या आज आले नाही आमच्यावरती पिकनिकला, त्यांना ऑर्डर असल्या कारणाने, कारण ते नेहमी ते असतात आणि सर्वांची फोटोग्राफी वगैरे तेच करतात, खूप सुंदर वगैरे. पण आज आम्ही त्यांना मिस करतोय आम्ही.
आम्ही त्यांना मिस करतोय
ए योग्या तू
आणि गेल्यानंतर आम्ही त्यांना किस करू.
नाही नाही, खरंच चांगले फोटोग्राफर आहे.
खरंच चांगले फोटो काढतो तो, आम्ही त्याला खूप मिस करतोय आज.
I love you Bharat.
<laughs> Bharat साहेब नमस्कार.
I love you too.
बघा भरत साहेब, किती लोक तुम्हाला मिस करतायत या ठिकाणी आणि तुम्हाला तुमच्यावरती प्रेम पण भरपूर आहे.
आणि हा भरतला व्हिडिओ पाठव.
सो मी तुम्हाला आता तो बारवी डॅम दाखवतो या ठिकाणी. आणि आमचा जो म्हणजे फार्म हाऊस आहे हा पूर्ण हिलवरती आहे, असं सपाट जागी वगैरे असं काही नाही, तर हिलवरती आहे आणि खूप सुंदर असा. आणि त्या हिलवरनं सर्व I think पूर्ण दिसतोय. तुम्हाला मी बारवी डॅम दाखवतो आता कशा पद्धतीमध्ये आहे तो. आणि खूप सुंदर असा वा म्हणजे खूप छान बारवी डॅम दिसतोय. मी बरेच दिवस झाले मलाही बघायचं होतं आणि आज फार्म हाऊस वगैरे भेटेल. आणि हे आमचे मित्र या ठिकाणी फोटो काढतात.
चल आता माझा पण मार, चल.
आणि हा आहे बारवी डॅम, खूप मोठा असा जो फेमस बदलापूरमधला बारवी डॅम. हे थांब रे, माझा फोटो घेणार आहे योग्या. सो आमची दुसरी जी गाडी होती, आम्ही आमचा बारा जणांचा ग्रुप आहे, आमची पहिला गाडी आली. नंतर आमची मागची जी गाडी होती आमच्या मित्रांची, ती पण या ठिकाणी आलेली आहे. हा चला चला या भाऊ या.
चला, आठवणीने या.
अरे एवढा लेट का रे भूषण? हां हां हे बघा आयुष फार्म हाऊस.
नंबर बनवून ठेवला.
नाही नाही खरोखरच खूप सुंदर. आम्ही ज्या ठिकाणी आलो होतो आम्ही तो म्हणजे स्पॉट आमचा हिलवरती आहे.
पावसाळ्यातून एक नंबर आहे.
आणि बघा ना प्रत्येक ठिकाणी असे प्रत्येकांचे बंगले वगैरे आहेत.
फक्त एवढंच आहे, रात्रीचं तुम्ही रस्त्यावर फिरायचं नाही, रात्रीचं रस्त्याच्या गेटच्या बाहेर नाही.
हो रात्री रात्रीचं तर डेंजरच आहे, पण छान आहे, सुंदर आहे एकदम.
काय इकडे प्राणी बिणी बेंजो कधी उतरले ना.
म्हणजे हां आहेत ना इकडे प्राणी वगैरे पण आहेत. खूप सुंदर असा स्पॉट आहे, पूर्ण हिलवरती आहे. आणि बॅक साईडला आमच्या असो बारवी डॅम आहे.
ते मुलाखतीसाठी
आणि आम्ही लोक या ठिकाणी फिरण्यासाठी आलेलो आहोत. काय बोलो जरा रूमवरती साफसफाई झाल्या असल्या कारणाने आम्ही बोलो चला जरा थोडा फिरून येऊ आम्ही, म्हणून सो आम्ही या ठिकाणी फिरायला आलेलो आहोत. आणि काही वेळ जरा थोडं स्पेंड इकडे करणार आहोत. नंतरला थोडा वेळ आम्ही रूमवरती जाणार आहोत, स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करणार आहेत सर्वजण, वेट करतायत सर्वजण की स्विमिंग पूल
या तुम्ही पण या, भेट द्या.
तुम्ही पण या, आपण सगळे एन्जॉय करतो इकडे. सुनीलने चांगला प्लॅन केलेला आहे, मस्त आहे की निसर्गरम्य ठिकाण आहे, सगळेजण या.
या.
पुढच्या वेळेस भेटू.
लाईक करा करा
त्याने त्याने बघ ना, हे
सो मित्रांनो
सबस्क्राईब करा.
हे त्याने बघ ना, कोंबडी सगळे, कोंबडी मांजरं सगळी पाळली बघ.
हम्म.
ए, सुनील जरा बाजूला.
नाही नाही खरोखरच
अरे केस गेले आता सगळे जातील.
बघ ना, कोंबडी आहे, मांजरं आहेत, कुत्रे आहेत, सगळे आहे.
नाही, सर्व सर्व पाळलेलं त्यांनी. पूर्ण जंगल आहे दिली भाई हे पूर्ण. बघा ना, हा पट पट्टाच पूर्ण जंगल आहे रे.
या कुत्र्यानेच भरत मोळावडे यांना चावा घेतला आणि आज पिकनिकला ते येऊ शकले नाहीत.
आणि तो कुत्र्याला पाठवला सुनीलनी, कुत्र्याला पाठवला सुनीलनी.
आणि भरत मोळावडेंची आम्ही आम्हाला फार कमी भासते, ते असतात तर आजचा कार्यक्रम खूप सुंदर झाला असता.
एक फोटो काढ सागर. कारणीभूत हा आहे, हा आहे कारणीभूत. आणि पा- पाठवलं कोणी त्याला?
तू तू तूच तो आणि हा मालक त्याचा सुनील सुनील नगरे.
तूच तो, तुझ्यामुळे. त्याकडे बघ.
मस्त आहे की निसर्गरम्य
सो आम्ही ज्या रिसॉर्टला आलो आहोत अं, बदलापूर येथील, तो रिसॉर्ट कशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवतो. खूप अं, छान आहे रिसॉर्ट. आयुष म्हणून आहे हा फार्म हाऊस, हा त्याचा एंट्रन्स आहे. सो मी तुम्हाला दाखवतो, खूप छान आहे. तुम्ही फॅमिलीला वगैरे घेऊन येऊ शकता. या ठिकाणी वरती बसून तुम्ही नाश्ता वगैरे जेवू शकता. त्यानंतरला हा रूम आहे तुम्हाला, आतमध्ये ए सी रूम आहे. हा आपला स्विमिंग पूल आहे या ठिकाणी. हा गार्डन आहे. तसंच तुम्हाला इथं रेन डान्स पण दिलेला आहे. जर तुम्ही आलात फॅमिलीला घेऊन येऊ शकता. खूप छान. आणि आमचे बाकीचे मित्र आता एन्जॉय करतायत. आणि हा असा खूप मोठा रूम आहे, ए सी रूम आहे.
बॅगा कुठे ठेवल्या?
हा एक हॉल आहे, इकडे एक बेडरूम आहे, त्यानंतर इकडे एक बेडरूम आहे. असा हा रूम आहे. हम्म. चला या. सो आता आम्ही वरती म्हणजे इकडे बसलेलो आहोत. आम्ही तर नाश्ता करणार आहोत मस्तपैकी गरमागरम. या ठिकाणी गरमागरम चहा आलेला आहे, इडली आहे. तर वा, इडली इडली. सो आम्ही आता इडली नाश्ता करणार आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो, हा आमचा स्विमिंग पूल असणार आहे. हे छोटंसं गार्डन आहे आणि हे तुम्हाला त्याच्या बॅक साईडला डॅम आहे, बारबी डॅम.
डॅम आहे. कमी पाणी वाटला तर त्याच्यात जावा.
खूप मोठा डॅम आहे बदलापूरचा. हा कमी पाणी वाटला. गणेश या ठिकाणी सांगतोय काय भाई,
कमी वाटला तुम्हाला पाण्यामध्ये स्विमिंगचा, तो समोर डॅम आहे, पूर्ण राऊंड मारून या, राऊंड मारून येऊ शकता, पोहून येऊ शकता.
डॅम्पवर जाऊन तुम्ही हे करा, म्हणजे राऊंड मारून की पोहून यायचं.
हा, ती तुमची जबाबदारी.
ओके ओके ओके. गण्याने इथे सांगितलेलं आहे, जर तुम्हाला इथं जा जर ब- कमी वाटलं तुम्हाला तर तुम्ही डॅमवर जाऊ शकता. चलो आता आपण मस्तपैकी गरमागरम चहा आणि इडली आणि त्यानंतर अजून आपल्याला दुसरा एक नाश्ता येतोय आहे, करणार होता आपण.
यांना यांना
योग्या का आणलं रे?
गुरवच्या.
तर आम्ही तर नाश्ता करून घेतो, भूक भरपूर लागलेली आहे. आणि नंतरला मग आम्ही पाण्यामध्ये उतरणार आहोत स्विमिंग पूलला. पहिला खाऊन घेऊया. हा, ज्यांचा इडली कोणी आणले त्यांचा पहिला आपण, कोणी आणले? सुनील भाऊनी इडली आणलेली, त्यामुळे स- मंडळाच्या वतीने त्यांना thank you thank you, धन्यवाद. <laughs> ए कोण कोण कोण, अरे ए, ए, अरे अरे हे योग्य. आता दिलीपभाई या ठिकाणी उडी मारतायत. म- दिलीपभाई एक, एक पोहण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. होऊन जाते दिलीपभाई. अरे एक नंबर. ये चल गाणं घे फटाफट, चल. एक नंबर, भारी. नाही नाही खरोखर मी प्रयत्न करतोय, बघूया जमते का, ट्राय तर करूया आपण. ऍक्च्युली मला उडी मारायला जमत नाही, पोहायला येते पण एवढं काही जास्त येत नाही. मी पण प्रयत्न करतो.
Work my body, work my body, work my body, work my body, work my work my work my Work, I work, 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 work my body, work my body, work my body, work I.
हा बोल ना राजा. ते पोट भरून जेवा रे सर्वांनी. जेवण छान आहे.
अरे तू तुझ्या बाजूला ठेवला तो.
हा अरे टोप माझ्याकडेच आहे. ओके भूषण, काय बोलतो राजा तू? Okay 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 नाही ठीक आहे.
मी जाऊ, मी बोलू का?
ए तू काय बोलू नको, ऑन आहे.
हा, मी बोलू का?
हा तर त्यामुळे तू काय बोलू नाही शकतो.
मी बोलू का सांग.
सागर काय बोलतो तू?
जेवण अगदी छान आहे.
Very good,
chicken पण एक नंबर आहे.
एक नंबर.
good good.
Paneer, paneer पण एक नंबर आहे.
पनीर, बटाटा भाजी.
पनीर एक नंबर आहे.
पनीर आवडलं तुला?
हा, व्हेज व्हेज.
व्हेज आहे ना? हा चला. सो सूरजला व्हेज जेवण पण आवडलेलं आहे, छान आहे. म्हणजे व्हेज ना?
सूर्या सूर्या.
ओके दुधिया काय माहीत नाही.
हा, तो देवाचा तो देवाचा माणूस आहे ना, व्हेजवाला आहे तो.
अच्छा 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 अच्छा.
भाई, आम्ही आम्ही पण आहे.
जे गुरुसाहेब तुम्हाला काय वाटतं?
एकदम मस्त एन्जॉय केला आपण.
हम्म, करतोय.
खूप सुंदर आहे एन्जॉय झालं तसं रे, आता थोडंसं बाकी राहिलं आहे.
हा हा हा
आणि आपल्याकडे अशी थोडी वायक मुलं आहेत, ती पण छान वागली.
हा हा
हा, सुरेंद्र आहे तो खूप चांगला वागलाय आणि तो खरं देवाचा माणूस आहे, कारण तो व्हेजवाला आहे ना.
हा. अच्छा देवाचा माणूस आहे.
हा.
ओके ओके ओके, देवाचा माणूस.
हा.
बोल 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 बोल.
सो हाय गाईज, आम्ही सकाळपासून खूप एन्जॉय आणि धमाल केलेली आहे आणि अ, अजूनपर्यंत करतोय आणि आमची पिकनिक खूप छान झालेली आहे. खरोखरच ही पिकनिक जी आमची ऑर्गनाईज केली होती ते म्हणजे आमचे गुरुसाहेब आणि त्यानंतर हा जो स्पॉट जो बघितला तो स्पॉट जो बघितला तो म्हणजे आमचा भूषण यांनी बघितला. खूप छान प्रकारे आहे आणि सर्व खूप छान प्रकारे झालं. म्हणजे सर्वांनी एन्जॉय वगैरे केलं, डी जे वगैरे होता, स्विमिंग पूल वगैरे होता, तुम्हाला मी दाखवलं पण होतं स्विमिंग पूल वगैरे. सर्वांनी एन्जॉय धमाल केली आहे आणि सर्वजण आता आम्ही सो न- निघायच्या म्हणजे परतीच्या प्रवासामध्ये आम्ही आहोत. आता काही वेळातच आता आमची गाडी येईल, गाडी आली का मग आम्ही इथून थेट आम्ही स्टेशनला जाणार आहोत आणि तिथून नंतरला घरी.
हे चहा सा चाय आणेल ना ग?
पण खरोखरच सो मी या ब्लॉगला एंड करतोय. सो मित्रांनो, जर हा ब्लॉग आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. मित्रांनो thank you, thank you, thank you.
भेटला का रे?
Subscribe करायला विसरू नका.
काय टाकला कोणाची?